नंदुरबारमध्ये आदिवासी मुलींच्या वसतिगृहातील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह, मध्यरात्री घडला धक्कादायक प्रकार. नमस्कार. नंदुरबार शहरातील आदिवासी मुलींच्या वसतिगृहातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मध्यरात्रीच्या सुमारास एका अज्ञात इसमाने थेट मुलींच्या रूममध्ये शिरून धक्कादायक प्रकार घडवला. झोपेत असलेल्या विद्यार्थिनीच्या पायावर तो बसला असता मुलगी दचकून जागी झाली. यावेळी ती घाबरून ओरडताच आरोपीने तिचे तोंड दाबण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने मुलीची आरडाओरडीनंतर वसतिगृहातील इतर मुली जाग्या झाल्या आणि आरोपी पळून गेला. या घटनेमुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वसतिगृहातील सुरक्षेतील त्रुटीमुळे हा प्रकार घडल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. दरम्यान या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात 40 वर्षीय अज्ञात इसमाविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला असून घटनेनंतर वसतिगृहातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.